मंथन प्रज्ञाशोध सामान्य ज्ञान परीक्षा सराव प्रश्नपत्रिका संच इयत्ता तिसरी माध्यम मराठी यात आपण तिसरी सराव प्रश्नपत्रिका बघतोय. विभाग 1 मराठी. प्रश्न 1 आणि 2साठी उतारा दिलेला आहे त्यांनी. उतारा वाचते मी आता. वृक्ष माणसाला सावली देतात, सुगंधी फुले देतात, विविध प्रकारची पाने देतात, सुमधुर आणि वेगवेगळी रुची असणारे फळे देतात. कित्येक वृक्ष आपल्या औषधी पानांच्या रूपाने माणसाला मदत करतात. ब्रह्मी, गवती चहा, ओवा, अडुळसा यांनी माणूस आपल्या अनेक व्याधी दूर करू शकतो. तसेच काही प्राणी माणसांसाठी सुगंध निर्माण करतात. केवडा, ढवणा, मरवा, पाचू आणि सुगंधाचा राजा चंदन हे सारे माणसाला प्रसन्न करण्यासाठी आपले सर्वस्व अर्पण करतात. मानवाप्रमाणे पक्ष्यांनाही वृक्ष आसरा देतात. पानगळीच्या दिवसात हे आपले मित्र निष्पर्ण होतात. ऋतू बदलला की पुन्हा त्यांना कोवळी पाने फुटतात आणि वर्षा ऋतूत पुन्हा हे वृक्ष हिरवेगार होतात. जणू आपल्या जीवनक्रमातून ते मानवांना संदेश देतात, संकटातून खचून जाऊ नका. आता पहिला प्रश्न, वरील उतार्यात किती वृक्षांचा उल्लेख आला आहे? आता बघा याच्यामध्ये इथेच आहे ब्रह्मी, गवती चहा, ओवा, अडुळसा, त्यानंतर केवडा, ढवणा, मरवा, पाचू आणि राजा चंदन, म्हणजे असे 9 वृक्षांचा उल्लेख आलेला आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 1 उत्तर आहे. दुसरा प्रश्न, पानगळीच्या दिवसात झाडे कशी होतात? तर कशी होतात पानगळीच्या, तर निष्पर्ण होतात. आता 3 आणि 4साठी कविता आहे. कवितेचे वाचन करून त्याखालील प्रश्नांची उत्तरे पर्यायातून शोधा. कविता वाचन करते मी आता. फुलावर हळूच बसून मध पितेस भराभरा, गुंगू करून मिरवतेस बागेमध्ये भारी तोरा. इवला इवला मध साठवून केवढे मोठे बांधले पोळे, बऱ्या सगळ्या भेटल्या बेरकी, झाड बिचारे शोधले भोळे. किती दिवस लागले सांग मोठे घर बांधायला, छान वाटत असेल नाही गोड घरात राहायला. तुझ्यासारखेच काम करून एकोप्याने आम्ही राहू, आल्या गेल्या पाहुण्याला मधासारखे शब्द देऊ. आता पहिला प्रश्न, त्यावरील प्रश्न बघा कवितेवरील. तिसरा प्रश्न, वरील कवितेत कशाचे वर्णन आले आहे? तर बघा या कवितेमध्ये मधमाशीचे वर्णन आलेले आहे. चौथा प्रश्न, कवीने कोणते वचन दिले आहे? तर बघा एकोप्याने राहू याचे वचन दिले, म्हणजे एकत्र राहण्याचे, म्हणजे याचं उत्तर येतं 1, पर्याय क्रमांक 1, एकत्र राहण्याचे. पुढचा प्रश्न, पुढील वाक्यात रिकाम्या जागी योग्य क्रियापदाचा पर्याय शोधा. सौरभ अभ्यास टिंबटिंब, तर सौरभ अभ्यास करतो ह्याचं येईल पर्याय क्रमांक 3 हे उत्तर. सहावा प्रश्न, खालील शब्दगटातील स्त्रीलिंगी शब्दाचा पर्याय क्रमांक शोधा. तर स्त्रीलिंगी शब्द शोधायचा आहे. बघा मोर तो मोर, डोंगर तो डोंगर, नर आपण काय बोलतो नर मादी, म्हणजे नर पण पुल्लिंगी येतो. लांडोर काय येतो स्त्रीलिंगी, हो की नाही. मोर लांडोर म्हणजे स्त्रीलिंगी शब्द, पर्याय क्रमांक 4. सातवा प्रश्न, खालील पर्यायातून एकवचनी शब्दाचा पर्याय शोधा.
महिने, पाने, गाणे आणि किरणे. आता बघा, महिने, अनेक महिने, अनेक पाने, अनेक किरणे, गाणे येईल, एक गाणे म्हणजे पर्याय क्रमांक 3. आठवा प्रश्न, पुढील वाक्यातील अधोरेखित शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द पर्यायातून शोधा. बघा, अधोरेखित शब्द आहे कमळ. कमळ हे आपले राष्ट्रीय फूल आहे. आता त्यांनी काय विचारले की जो अधोरेखित शब्द आहे त्याचा समानार्थी नसलेला शब्द. बघा, कमळचं पंकज आहे समानार्थी, अंबुज आहे, सरोज आहे, अंडज आहे का? नाही, म्हणजे पर्याय क्रमांक ड हे नाही, म्हणजे येईल याचं उत्तर 8चं पर्याय क्रमांक 4. पुढे नववा प्रश्न, सोबतच्या आकृतीत अक्षरांना क्रमांक दिले आहेत. खाली पर्यायातील कोणत्या क्रमांकाच्या अक्षरांचा गट घेतल्यास ऐकून समाधान होणे या अर्थाचा वाक्यप्रचार तयार होईल. आता बघा, अर्थ ऐकून समाधान होणे. आता बघा, ऐकून समाधान होणे याचा अर्थ काय होईल? कान निवणे. आता पर्याय क्रमांक 2 आहे ना, अशा वेळेस काय करायचं, आता हा पर्याय क्रमांक 1 आहे ना तो बघायचा होतोय का अर्थ त्याचा. पर्याय क्रमांक 2 घेऊ आता आपण. हां, तर बघा 2चं काय होतंय, 2ला का आहे, का एक एक घेऊया. हां, 2 नंतर 7 आहे, का न नंतर नी व ने, कान निवणे. म्हणजे बघा याच्यामध्ये काय होतंय की पर्याय क्रमांक 2 हे उत्तर येते. दहावा प्रश्न, पुढील म्हणीचा योग्य अर्थ दर्शवणाऱ्या शब्दसमूहांचा क्रमांक शोधा. रात्र थोडी सोंगे फार. आता त्यांनी काय विचारले की शब्दसमूहांचा क्रमांक शोधा. रात्र थोडी सोंगे फार, कोठेही गेलो तरी परिस्थिती तीच असते. भित्र्या माणसावर अनेक संकटे कोसळतात. आपल्या योग्यतेस न शोभेल असे वर्तन करणे आणि कामे पुष्कळ पण ती पार पाडायला वेळ न पुरणे. आता याचा अर्थ काय तर कामे पुष्कळ पण ती पार पाडायला वेळ न पुरणे, रात्र थोडी सोंगे फार याचा अर्थ होतो. प्रश्न 11 आणि 12 त्यांनी काय दिले की खाली दिलेला संवाद काळजीपूर्वक वाचून त्या खाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे पर्यायातून शोधा. संवाद दिलेला आहे आणि त्यावर प्रश्न विचारलाय. संवाद वाचते मी. महेश, आज फळ्यावर सुविचार कोणी लिहिला? मला माहीत नाही गुरुजी. गुरुजी गुरुजी त्या नवीन आलेल्या मुलाने लिहिलाय. कोण रे तो? दिनेश जवळ बसलेला. होय गुरुजी. नाव काय रे तुझे? रमेश. तू लिहायला का रे हा सुविचार? होय गुरुजी, मी लिहिलाय तो सुविचार. या सुविचाराचा अर्थ सांगू शकशील का? सज्जनांच्या सहवासामुळे चांगले विचार ऐकायला मिळतात. वा, फारच छान. आता बघा, त्यावर प्रश्न आहे संवादावर. 11वा प्रश्न, फळ्यावर सुविचार कोणी लिहिला होता? कोणी लिहिला होता? रमेश. हो की नाही, त्याचं नाव होतं रमेश, म्हणजे पर्याय क्रमांक 3. 12वा, वरील संवादावरून कोणता सुविचार लिहिला असावा? आता त्याचा अर्थ दिलाय की सज्जनांच्या सहवासामुळे चांगले विचार ऐकायला मिळतात.
मग बघा, सुसंगती सदा घडो सुजन वाक्य कानी पडो, म्हणजे पर्याय क्रमांक 2 येईल बघा याचं उत्तर. पुढे 13, खालील वाक्यातून शुद्ध वाक्याचा पर्याय शोधा. बघा, अजय दररोज व्यायाम करती, अजय दररोज व्यायाम करतो, अजय दररोज व्यायाम करतो आणि अजय दररोज व्यायाम करतो. तर बघा पर्याय क्रमांक 4 बरोबर आहे. 2 मध्ये पण दररोज दिलेले आहे, त्याच्यामुळे 4 योग्य आहे. पर्याय क्रमांक 4 शुद्ध आहे वाक्य. ठीक आहे. पुढे 14वा प्रश्न, पुढील वाक्यात कोणते विरामचिन्ह वापराल? किती सुंदर बाग आहे ही. आता बघा याच्यामध्ये उद्गारवाचक चिन्ह येईल, किती सुंदर बाग आहे ही. पुढे 15 आणि 17, रिकाम्या जागी योग्य शब्द निवडून सुसंगत वाक्याचा परिच्छेद तयार करायचा आहे. वसंत ऋतू टिंबटिंब आवाज आपले लक्ष वेधून घेतात. आता 15चा आहे 4, कुहू कुहू, वसंत ऋतूत कुहू कुहू आवाज आपले लक्ष वेधून घेतात. 16वं, टिंबटिंब या मधुर आवाजामुळे कुणालाही त्याचा रंग खटकत नाही. तर मधुर आवाज कोणाचा असतो? कोकिळेचा. त्याच्यामुळे कोकिळाच्या या मधुर आवाजामुळे कुणालाही त्याचा रंग खटकत नाही. पुढे 17वा प्रश्न, या पक्षाच्या मादीला टिंबटिंब म्हणतात. तर ते बघा, आता इथं आपण काय म्हटलं, मधुर आवाज कोणाचा आहे तर कोकिळचा, आणि मग त्याच्या मादीला काय म्हणतात प्रश्न आहे कोकिळा. 18, खालील शब्दाला जोडशब्द म्हणून जुळणाऱ्या शब्दाचा पर्याय क्रमांक शोधा. आता ताळ, ताळला काय म्हणतो आपण? ताळमेळ, म्हणजे पर्याय क्रमांक 3. 19, प्रल्हाद केशव अत्रे यांचे टोपण नाव कोणते? प्र के अत्रे त्यांना आपण म्हणतो. तर त्याचं उत्तर आहे केशव कुमार, पर्याय क्रमांक 1. नंतर 20, शेजारील आकृतीत रिकाम्या चौकटीत कोणते अक्षर वापरले? दिलेले चारही शब्द अर्थपूर्ण होतील. आता बघा इथेच या चौकटीमध्ये कोणता कोणता अक्षर वापरेल? पहिल्यांदा न न वापरून बघितलं आपण, तर बघा से व न, उ द न, ज न न, क न न होईल का नाही? र. याच्यामध्ये बघा क वापरून बघू आता, से व क, उ द क, ज न क आणि क न क. व्हेरी गुड, म्हणजे 20चं 3 होते क वापरून. ओके, पर्याय क्रमांक 3. 21, वर्णमालेनुसार पुढील शब्दांचा क्रम लावल्यास शेवटचा शब्द कोणता येईल? आता वर्णमालेनुसार क्रम लावायचा आहे. आता वर्णमालेनुसार लावला तर पहिल्यांदा आगगाडी येईल, नंतर जहाज, नंतर मोटार, नंतर विमान, मग लास्टला विमान येते, म्हणजे पर्याय क्रमांक 2. 22, साखरभात या शब्दातील अक्षरांपासून खालीलपैकी कोणता शब्द तयार होणार नाही? भात होईल, भारत होईल, त्याच्यानंतर साखर पण होईल, भाकर होणार नाही कारण क नाहीच आहे याच्यामध्ये, म्हणजे पर्याय क्रमांक 3. 23वं, खालील पर्यायातून पुढील शब्दासाठी योग्य समूहदर्शक शब्द ओळखा. वेलींचा, वेलींचा काय म्हणतो आपण?
वेलींचा म्हणतो आपण इथं कुंज. त्याच्यानंतर 24, हत्तीच्या घराला काय म्हणतात? अंबारखाना आणि हत्तीखाना पण म्हणतो, म्हणजे पर्याय क्रमांक 2 उत्तर येईल. 25, र हा त भा म ही अक्षरे जुळून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दातील मधोमध येणारे अक्षर कोणते? तर याच्यामध्ये बघा अर्थपूर्ण शब्द तुम्ही तयार करायचा आहे आणि मला सांगायचं आहे नक्की या प्रश्नाचं उत्तर. ओके, तर मधलं अक्षर फक्त मी तुम्हाला क्ल्यू देते, मधलं अक्षर भा येणार आहे, पर्याय क्रमांक 1.